बाबा, काय नाव आपलं?
मधुकर.
पूर्ण नाव सांगा.
मधुकर कृष्ण कोष्टी.
कुठे राहता?
खंडेराव गल्ली.
पूर्ण खंड खंडेराव गल्ली.
खंडेराव गल्ली.
कुठे? गावाचं नाव काय या?
गावात नाव एकच, निफाड.
निफाड.
हां.
अच्छा, जिल्हा नाशिक.
येस.
अच्छा.
सत्तर किलो प- प- वीस किलोमीटर.
वीस किलोमीटर रोज सायकलवर प्रवास करता?
रोज. हा.
अच्छा, काय करता काय तुम्ही?
साडेतीनशे पेपर टाकतो रोज.
किती वर्षापासून तुम्ही हे करताय?
एक बहात्तर.
बहात्तर वर्षापासून करताय.
बहात्तर बहात्तर.
तुमचं वय किती आता?
आता चौऱ्याऐंशी. मी सर्व्हिस किती केली?
किती?
नोट प्रेसमध्ये अधिकारी होतो मी.
हा. हा.
एक्केचाळीस वर्ष.
कुठे ती सर्व्हिस केली?
नाशिक रोड.
नाशिक रोडला नोट प्रेसमध्ये सर्व्हिस केली.
येस.
अच्छा, तर मला एक सांगा, घरी कोण कोण असतं तुमच्या?
आता घरी सून आहे आणि मिसेस
हम्म. आणि तुम्ही तिघेच जण.
बस.
अजून कोण तुम्हाला अपत्य किती आहेत? मुलं किती आहेत? मुलं मुली आहेत का?
मुलगा वारला ना सर.
मुलगा वारला का तुमचा?
हां, तीन मुली.
तीन मुली.
हां.
अच्छा, काय का कुठे ते कुठे दिले त्यांना?
पुण्याला दोन आहे आणि सिव्हिलला एक डॉक्टर आहे.
हा, आणि डॉक्टर आहे मुलगी?
हा.
आलो, वा मस्त. आणि मुलगा किती वर्ष आली वारला?
तर चौदा वर्ष आले.
चौदा वर्ष झाली. म्हणून तुम्ही हे काम करताय.
मला कामाची हौस आहे. बसून मला दुखणं चढेल, एक लक्षात ठेवा.
बसून दुखणं जडेल.
अगदी बसणाऱ्याचं मी पाहतो आज गावामध्ये सगळे आजार, हे दुख ते दुख, मला काही नाही, सर्दी नाही, पर्स नाही, काही नाही, काही नाही.
म्हणून दुखणं जडू नये म्हणून तुम्ही हे करताय.
कामाची हौस पाहिजे. काय होईल त्याचा नेम नाही लागत. मला मोटरसायकलवाल्याने पुष्कळ उडवलेलं आहे, फक्त मला भेळ या मोटरसायकलवाल्यांचंच आहे. माहीत नाही तुम्हाला, मी ड्रायव्हिंग कोर्सला गेलो होतो धुळ्याला. मला एस टीमध्ये भरती व्हायचं होतं. मला पहिले मी वाहतुकीचे नियम शिकलेलो आहे. रात्र असो दिवस असो मी हात करतो, वळायच्या टायमाला साईड देत असतो.
तर मला एक म्हणायचं आहे, आता वयाची तुमची चौऱ्याऐंशी वर्ष तुम्ही गाठलेले आहेत, परंतु आता तुम्ही थोडासा आराम केला पाहिजे.
हां. नाही साहेब, आराम चढला का आजार चढला? अगदी एक दिवस सुट्टी जरी असली आळसून जातो.
म्हणजे तुम्ही ही सायकलचा जो प्रवास करताय, तुम्ही जे सायकल चालवताय, तुमचं शरीर सुदृढ राहावं म्हणून करताय.
मेहनत.
मेहनत मेहनत केली पाहिजे,
हां. आणि बहात्तर वर्ष सायकल चालतं. आज पेपरमध्ये वाचतो सायकलशिवाय प्रवास करू नये. आज मी पाहतो काही काही लोक पहाटे सायकलवर फिरतात. तो डॉक्टरचा सल्ला आहे. सायकल चालवणं हा डॉक्टरचा सल्ला आहे.
मेहनत केली पाहिजे.
अगदी अगदी माझ्या इतकं मी तुम्हाला एक सांगतो, नाशिक जिल्ह्यात नाही, महाराष्ट्रात नाही, पण प्रेसवाले सांगताय का तुमच्या इतका माणूस भारतात बी नाही चौऱ्याऐंशी वर्षाचा पेपर टाकणार आहे.
हा, कष्ट केले पाहिजेत. की तुमचा रोजचा दिनक्रम काय आहे?
बस.
सकाळी किती वाजता उठता तुम्ही?
हा, तीन वाजता.
सकाळी किती? तीन वाजता, पहाटे तीन वाजता उठता.
पहाटे तीन वाजता, तीन वाजता.
अच्छा, त्याच्यानंतर कसं काय दिनक्रम चालू होतो मला सांगा जरा सविस्तर.
मी काही नाही, फक्त तोंड धुतो, दात घासतो.
हा,
मी चहा पाणी सुद्धा घेत नाही. घरामध्ये कोणाला मी उठवत नाही. मी माझं करतो आणि निघतो.
साडेतीन पावणे चारला मी स्टँडवर असतो.
स्टँडवर, नेपाळ स्टँडला.
हा हा पावणे चारला गाड्या रेडी राहते.
हा, गाडी येते आपली पेपरची, पेपर घेऊन येतात.
हा हा
अच्छा, मग त्याचं काय सॉर्टिंग वगैरे करता?
स्टार्टिंगला ठराविक वार आहे, रविवार, मंगळवार असे, बाकी इतकं इतके नाही. स्पीडमध्ये काम आहे
किती वाजेपर्यंत तुमचं काम असतं?
माझं. झालं काम साडेनऊ वाजेपर्यंत.
साडेनऊ वाजेपर्यंत.
हा
त्याच्यानंतर आराम करता, पुन्हा नंतर मग
बस आराम. हा मग चार वाजता दोन तीन घंटे झोपतो मी दुपारचे
हा दुपारी साडेचार ते सहा वाजेपर्यंत दुकान.
साडेसहा.
आजच्या तरुण पिढीला तुम्ही काय सल्ला द्याल?
काय सल्ला देऊ साहेब आता त्यांना?
अहो तुम्ही चौऱ्याऐंशी वर्षाचे आहात, तुमच्याकडे इतका दांडगा अनुभव आहे.
अहो मला पेपर टाकण्याला पोरं पाहिजे, पोरं मिळते नाही, काम करते नाही, काय सांगायचं तुम्हाला.
बघा मित्रांनो, अशा निक्याप लावून हे बाबा सायकल चालवतात आणि रोज तीनशे घरामध्ये ते पेपर टाकतात. विचार करा, चौऱ्याऐंशी वय वर्ष चौऱ्याऐंशी. बघा हे पेपर. बाबा तुमच्या कार्याला सलाम आणि नक्कीच तुम्ही आमचे प्रेरणास्थान आहात. तुमच्याकडून आम्हाला नक्कीच ऊर्जा मिळाली आहे. आमचे प्रेरणास्थान आहात तुम्ही.